माझं
माझं बाय तुझं पण संपू दे माझ्या मुलाचं.
नाही
काय देऊ? धर मुला. ए पिलो धर, सावकाश खा, बारीक चावून खा, सावकाश सावकाश खा. हम्म काय पाणी ए खा मुला बरोबर आवश्यक आहे. एवढं असते बघा संध्याकाळचं काहीतरी काहीतरी करून द्यायचं आपलं. आता शेळ्या सोडायचे. ए सावकाश खा. धर पिल्या. या मला
या माझं संपून जाईल संपतंय तुमचं
ती खातेच आणि मग संपणारच ना मुला.
माझ्या दुकानात कसं संपलं होतं?
लवकर खा, बारीक चाव. तो पण बारीक चाव.
बघा.
आवरा बरोबर जायचं. शेळ्या सोडायच्या तर आवरा अरे आवरा, मशा पाणी पाजायचे. पाणी चालू झाले मुलांनो,
आणि
झालंय. शेळ्या राखत राखत पाणी भरते म्हणून आवरा. धर ए गोल्या धर,
आणि खाली कधी जायचं
तिकडे जाऊ म्हणून आवरा भराभरा. तुम्ही खाल्लं की नाही जायचं आहे आता तिकडे शेळ्या घेऊन.
आणि मग जनावरांना पाणी.
हम्म.